हॅलो फ्रेंड्स, कल्याण डोंबिवली किंवा डी एम आर या पदाकरिता जर आपण फॉर्म भरला असेल तर तुमच्यासाठी आम्ही Revision Marathon घेऊन आलो आहोत. यामधील हा पुढील व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण भारतीय राज्यव्यवस्था यावर आधारित शंभर प्लस प्रश्न वन टेकमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, नागपूर या ठिकाणी. आणि जर आपल्याला ऑप्शन रीड करायला अजून जर टाईम हवा असेल तर आपण व्हिडिओ पॉज करून यानंतर ऑप्शन रीड करू शकता. आपल्याला कमी वेळात जास्त प्रश्न सराव करायचे, त्यामुळे उत्तर मी लगेचच सांगतोय. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? राईट आन्सर आहे चोपन्न. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेने निश्चित केलेली राज्य विधानसभेची जास्तीत जास्त सभासद संख्या किती आहे? राईट आन्सर आहे साठ ते पाचशे. पुढील प्रश्न, संसद राज्यातील विधान परिषद कोणाच्या शिफारशीवरून रद्द करू शकते? राईट आन्सर आहे राज्य विधानसभा. पुढील प्रश्न, लोकायुक्त संस्था एकोणीसशे बहात्तर साली स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते? राईट आन्सर आहे महाराष्ट्र. नेक्स्ट, भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? राईट आन्सर आहे कायदेमंडळास. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या कलमान्वये एखाद्या महत्त्वाच्या कायदेशीर बाबींवर राष्ट्रपती न्यायालयाचा सल्ला घेऊ शकतात? राईट आन्सर आहे एकशे त्रेचाळीस. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारतात पहिला विधी आयोग नेमला गेला? राईट आन्सर आहे एकोणीसशे पंचावन्न. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेतील पहिली दुरुस्ती खालीलपैकी कोणत्या वर्षी केली गेली? राईट आन्सर आहे एकोणीसशे एक्कावन्नमध्ये. नेक्स्ट, समवर्ती सूचीची संकल्पना भारताने कोणत्या देशाच्या घटनेवरून घेतली आहे? राईट आन्सर आहे ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट, कोणाची मर्जी असेपर्यंत राज्यपाल आपल्या पदावर राहू शकतात? राईट आन्सर आहे राष्ट्रपती. नेक्स्ट, डॅश हा संघराज्य व घटकराज्य यामधील दुवा म्हणून कार्य करतो. राईट आन्सर आहे राज्यपाल. नेक्स्ट, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोण असतात? राईट आन्सर आहे मुख्यमंत्री. नेक्स्ट, संघीय शासन व्यवस्थेमध्ये सत्तेचे विकेंद्रीकरण केलेले असते, म्हणजेच ऑप्शन क्रमांक दोन योग्य उत्तर आहे. पुढील प्रश्न, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? राईट आन्सर आहे नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये. पुढील प्रश्न, भारतात सर्वोच्च न्यायालयात मुख्य न्यायमूर्तींसह किती न्यायमूर्ती आहेत?
चौतीस. नेक्स्ट, पहिल्या बैठकीच्या वेळी घटना समितीचे उपाध्यक्ष म्हणून कोणाला मनोनीत करण्यात आले होते? राईट आन्सर आहे फ्रँक अँथोनी. नेक्स्ट, पंतप्रधानांच्या निर्देशावरून जर एखादा केंद्रीय मंत्री राजीनामा देत नसेल तर राष्ट्रपती त्यास पदावरून काढून टाकू शकतात. नेक्स्ट, भारतातील कोणत्या घटक राज्याची स्वतःची स्वतंत्र राज्यघटना होती? तर याचे योग्य उत्तर आहे जम्मू आणि काश्मीर. नेक्स्ट, डॅडॅश हे भारतीय घटना समितीचे अध्यक्ष होते. योग्य उत्तर आहे डॉक्टर राजेंद्र प्रसाद. महाराष्ट्रातील एकूण तालुक्यांची संख्या किती आहे? तर ती आहे तीनशे पंचावन्न. विधान परिषदेतील किती सदस्य हे शिक्षक मतदारसंघातून निवडले जातात? योग्य उत्तर आहे एक छेद बारा. भारतात घटनात्मकरित्या किती भाषांना मान्यता देण्यात आली आहे? बावीस. पुढील प्रश्न, राज्यपाल कोणास जबाबदार असतो? योग्य उत्तर आहे भारताचे राष्ट्रपती. डॅडॅश हे भारताचे पंचवीसवे राज्य बनले. योग्य उत्तर आहे गोवा. विद्यार्थ्यांनो, अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिका याकरता आपण या पदांकरिता फॉर्म भरला असेल, फिजिओथेरपिस्ट, औषध निर्माता, स्टाफ नर्स, क्षकिरण तंत्रज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, लेखापाल, लेखापरीक्षक, कनिष्ठ अभियंता, स्थापत्य यांत्रिकी चालक, यंत्रचालक, अग्निशमन फायरमन, क्रीडा परीक्षक, उद्यान अधीक्षक, निरीक्षक, लिपिक, टंकलेखक, लेखालिपिक किंवा महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम एकोणीसशे एकोणपन्नास यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर आपण परचेस करू शकता. प्रत्येक पोस्ट वाईज पंधराशे प्लस प्रश्न, वीस ऑनलाईन टेस्ट आणि प्रत्येक टॉपिकवर दोन मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. Application download करायचं आहे आणि यापैकी जो मटेरियल हवं असेल ते परचेस करू शकता. अधिकच्या माहितीकरता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सअप करा. ऑनलाईन टेस्टला मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे आणि रँक या ठिकाणी तुम्हाला दिसेल. कल्याण डोंबिवली महानगरपालिका नॉन टेक्निकल मटेरियल आपणाला हवं असेल तर एकोणीस हजार प्लस प्रश्न आहे, तीनशे प्लस ऑनलाईन टेस्ट, प्राईस आहे चारशे नव्याण्णव. Application download करा, कोर्स परचेस करा. सामान्य प्रश्न, चालू घडामोडी प्रश्न, सरळ प्रश्नपत्रिका, full length test, T C S I B P S परीक्षेत विचारलेले प्रश्न, संगणक प्रश्न, पर्यावरण समस्या, वारसा स्थळे, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, मराठी व्याकरण, इंग्लिश ग्रामर, ॲप्टिट्यूड, माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम प्रश्न, online test, Maharashtra municipal act प्रश्न आणि ऑनलाईन टेस्ट तुम्हाला भेटेल. तर नक्की परचेस करा. कल्याण डोंबिवली महानगरपालिका किंवा डी एम आर यापैकी कोणतंही एक नॉन टेक्निकल मटेरियल घ्या. त्यानंतर डी एम आर टेक्निकलसाठी देखील आपल्याकडे मटेरियल आहेत. यामध्ये प्रत्येक टॉपिक वाईज तुम्हाला प्रश्न, ऑनलाईन टेस्ट आणि मॉक टेस्ट, शंभर प्रश्नांच्या दोन मॉक टेस्ट प्रत्येक पोस्टसाठी आपण प्रोव्हाइड करत आहोत. जसे एक्झाममध्ये प्रश्न आहेत तसेच या ठिकाणी आपण प्रोव्हाइड करत आहोत. आपल्याकडे जे मटेरियल आहे त्यामध्ये ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, भौतिक उपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ई सी जी तंत्रज्ञ, क्षकिरण तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता, दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्षकिरण सहाय्यक, ग्रंथपाल सहाय्यक, प्रलेखकार, ग्रंथसूचीकार, वाहनचालक, उच्च व निम्न श्रेणी लघुलेखक सर्वांसाठी मटेरियल अवेलेबल आहेत. अधिकच्या माहितीसाठी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर व्हॉट्सॲप करू शकता. यानंतर पुढील प्रश्न, डॅडॅश हे मुख्यमंत्री आणि मंत्रिमंडळाच्या सल्ल्याने आपले अधिकार वापरू शकतात. योग्य उत्तर आहे राज्यपाल. नेक्स्ट, कोणत्या घटनेदुरुस्तीनुसार मूलभूत कर्तव्यांचा समावेश भारतीय राज्यघटनेत करण्यात आला? राईट आन्सर आहे बेचाळीसवी घटना दुरुस्ती. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत कोणत्या संकल्पनेला अग्रक्रम दिला आहे? तर तो आहे न्याय. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय कॅबिनेटच्या बैठकीचे अध्यक्षस्थान कोण भूषवितात? योग्य उत्तर आहे पंतप्रधान. पुढील प्रश्न, सामान्यपणे संघराज्य पद्धतीत कोणत्या पद्धतीचे विधिमंडळ असते? द्विगृही. वित्त विधेयक लोकसभेत मांडण्यासाठी कोणाची शिफारस आवश्यक असते? राष्ट्रपती. भारतीय लोकशाहीचे अधिक विकेंद्रीकरण कोणत्या दोन घटना दुरुस्तीमुळे झाले? तर ते आहे त्र्याहत्तरवी आणि चौऱ्याहत्तरवी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, ओबीसी चळवळ कशामुळे प्रभावित झाली? तर ती झाली मंडल आयोगामुळे. पुढील प्रश्न, विधानसभेत समान मते पडल्यास निर्णायक मत देण्याचा अधिकार कोणाला आहे? तर तो आहे स्पीकरला. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा आहे? तर तो आहे सहा वर्षांचा. नेक्स्ट, राज्यातील मंत्र्यांचे वेतन व भत्ते ठरवण्याचा अधिकार कोणाला आहे? तो आहे राज्य विधानसभेला. पुढील प्रश्न, भारतात केंद्रीय मंत्रिमंडळाचा अध्यक्ष कोण असतो? तर ते असतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील अनुसूचित जाती व जमातींसाठी किती विधानसभा मतदारसंघ राखीव आहेत? तर ते आहे चोपन्न. नेक्स्ट, भारताचा प्रथम नागरिक कोण असतो? तर ते असतात राष्ट्रपती. नेक्स्ट, संसदेच्या दोन अधिवेशनांमधील अंतर महिन्यांपेक्षा कमी असावे, तर सहा महिने. नेक्स्ट, जेव्हा अविश्वास ठराव संमत होतो तेव्हा मंत्रिपरिषद बरखास्त होते. लोकसभेत. पुढील प्रश्न, भारतीय संविधान हे भारतीय जनतेच्या इच्छेनुसार असेल असे कोणी म्हटले? योग्य उत्तर आहे महात्मा गांधी. पुढील प्रश्न, विधी नियमासंबंधीच्या प्रस्तावाला काय म्हणतात? विधेयक. नेक्स्ट, परराष्ट्र धोरण हा विषय कोणत्या यादीत किंवा सूचीत समाविष्ट आहे? तर तो आहे केंद्रीय सूचीमध्ये. नेक्स्ट, राष्ट्रपती लोकसभेकरता की कोणत्या समाजाच्या दोन सदस्यांची नेमणूक करतात?
तर ते आहे अँग्लो इंडियन. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ खालीलपैकी कोठे आहे? तर ते आहे नागपूर या ठिकाणी. पुढील प्रश्न, घटक राज्याचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ते असतात राज्यपाल. नेक्स्ट, उच्च न्यायालयातील मुख्य न्यायाधीशांची नेमणूक कोण करतो? राष्ट्रपती. विधान परिषदेत किती सदस्य कोणाकडून निवडले जातात? तर विधानसभेतून व स्थानिक स्वराज्य संस्थांकडून आणि पदवीधर मतदारसंघातून व शिक्षक संघातून निवडले जातात. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आढळतो? तर तो आढळतो तीन आणीबाणींचा. नेक्स्ट, संविधान सभेचे कायदेविषयक सल्लागार कोण होते? तर ते होते बी एन राव. पुढील प्रश्न बघायचा आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि जर तुम्हाला चालू घडामोडींची डेली बेसिसवर तयारी करायची असेल तर आपलं जे नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केले आहे. एक्झामचं मटेरियल, एक्झामच्या अपडेटसाठी आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील तुम्ही जॉईन करू शकता. पुढील प्रश्न आहे, माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच हा खालीलपैकी कोणत्या हेतूने करण्यात आला होता? तर तो आला आहे अ, ब आणि ड, म्हणजेच काय, शासनाच्या कार्यात पारदर्शकता आणि जबाबदारी वाढावी म्हणून, भ्रष्टाचार रोखणे आणि लोकशाही खऱ्या अर्थाने जनतेसाठी कार्यान्वित करणे. क हे रिझन नाही आहे. पुढील प्रश्न, भारतात राष्ट्रपतींच्या निवडणुकीत मतदार कोण असतात? तर ते असतात वरील सर्व मतदार, म्हणजे लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य आणि विधानसभेचे निर्वाचित सदस्य. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणता हक्क हा भारतीय संविधानाच्या मूलभूत हक्कात नाही? तर जो मालमत्तेचा हक्क आहे तो तुमचा हक्क नाही आहे. बाकी समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क आणि धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क हा तुम्हाला आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न ए कशाशी संबंधित आहे? तर ते आहे मूलभूत कार्य ह्याच्याशी संबंधित. पुढील प्रश्न, मुख्यमंत्री हा राज्यपालाने कोणामधील दुवा आहे? तर तो आहे मंत्रिपरिषद. पुढील प्रश्न, धनविधेयक प्रथम प्रस्तुत केले जाते कुठे? तर लोकसभेत. पुढील प्रश्न, सनदी सेवकांना काय बनण्याची परवानगी नाही? तर ते आहे संसद सदस्य. पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींकडून राज्यसभेवर किती सदस्यांची नियुक्ती केली जाऊ शकते? तर ती आहेत एकूण बारा जणांची. पुढील प्रश्न, राज्यपालांचा कार्यकाळ किती असतो?
तर तो असतो पाच वर्षे किंवा राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत. पुढील प्रश्न, भारतीय संविधानात दहा मूलभूत कर्तव्यांचा समावेश केव्हा करण्यात आला? तो करण्यात आला आहे एकोणीसशे शहात्तरमध्ये. पुढील प्रश्न, कोणता दिवस जगात मानवी हक्क दिन म्हणून साजरा केला जातो? तर तो आहे दहा डिसेंबर. नेक्स्ट, स्थानिक कारभारात लोकांचा सहभाग वाढावा म्हणून कोणत्या समितीची निर्मिती केली जाते? तर ती आहे प्रभाग समितीची. पुढील प्रश्न, संसदेने भारतीय नागरिकत्वाचा कायदा केव्हा संमत केला? तर तो केला आहे एकोणीसशे पंचावन्नमध्ये. पुढील प्रश्न, कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे पंचायतींना घटनात्मक दर्जा देण्यात आला? तर तो आला आहे त्र्याहत्तरवी घटना दुरुस्तीनुसार. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात पंचायत राज संस्थांचे स्वयंशासनाच्या संस्था असे वर्णन आहे? तर ते आहे राज्यनीतीची मार्गदर्शक तत्वे. पुढील प्रश्न, सध्या भारतीय संघराज्यात किती घटक राज्य व केंद्रशासित प्रदेश आहेत? तर ते आहेत अठ्ठावीस व आठ. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाच्या उद्देशिकेत नव्याने अंतर्भूत करण्यात आलेले शब्द कोणते? तर ते आहेत अ, आ आणि औ, म्हणजेच काय? समाजवादी, धर्मनिरपेक्ष आणि एकात्मता. पुढील प्रश्न, उच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नियुक्ती कोण करतात? तर ते करतात राष्ट्रपती. पुढील प्रश्न, राज्याचे राज्यपाल डॅडॅश असतात? तर ते राष्ट्रपतींकडून नियुक्त असतात. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात मार्गदर्शक तत्वांचा समावेश करण्यात आला आहे? तर तो करण्यात आला आहे चौथ्या भागात. पुढील प्रश्न, खालीलपैकी निवडणुकांचे संचालन भारताच्या निवडणूक आयोगाकडून केले जाते? तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या, जे आम्ही तुमच्यासाठी कल्याण डोंबिवली असू दे किंवा डी एम आर असू दे किंवा बाकी येणाऱ्या एक्झामसाठी जे मटेरियल तयार केलं आहे ते अगदी क्वालिटी कंटेंट तयार केलं आहे. आम्ही आधी तुम्हाला पी डी एफ प्रोव्हाइड करायचो, त्यानंतर ॲप्लिकेशन डेव्हलप केलं, त्यामध्ये पी डी एफ तर तुम्हाला देतोय, सोबत ऑनलाईन टेस्ट देतोय. ऑनलाईन टेस्टमध्ये टायमर आहे आणि प्रत्येक टेक्निकल पोस्टसाठी आपण मॉक टेस्ट देतोय. मॉक टेस्ट म्हणजे काय? चाळीस प्रश्न टेक्निकल, साठ प्रश्न नॉन टेक्निकल, नव्वद मिनिटे वेळ, अशा पद्धतीने दोन मॉक टेस्ट देखील आपण दिले आहेत. अजून जर वेळ भेटला तर अजून मॉक टेस्ट आपण त्यामध्ये ॲड करू. तर आपण कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर नक्की विद्यार्थी मित्रांनो आपलं मटेरियल घ्या, तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे.
यानंतर पुढील प्रश्न, घटक राज्याचे महाअधिवक्ता यांची नेमणूक कोण करतात? ते करतात राज्यपाल. पुढील प्रश्न, कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? तर ते देण्यात आलं आहे शीख. पुढील प्रश्न, संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर ते होते सरदार वल्लभभाई पटेल. नेक्स्ट, भारतीय संविधानाच्या कोणत्या कलमानुसार देवनागरी लिपीमध्ये हिंदी अधिकृत व्यवहार भाषा आहे? राईट आन्सर आहे कलम तीनशे त्रेचाळीस. पुढील प्रश्न, खालीलपैकी तरतुदींपैकी कोणती तरतूद भारतीय संविधानाच्या सातव्या परिशिष्टामध्ये समाविष्ट आहे? राईट आन्सर आहे केंद्र, राज्य आणि समवर्ती सूची. पुढील प्रश्न, भारत हे संघराज्य आहे, खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? एक राज्यघटना. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये खालीलपैकी कशाचा प्रथम उल्लेख करण्यात आला आहे? तर तो आला आहे न्याय. नेक्स्ट, भारतीय राज्यघटनेच्या खालीलपैकी कोणत्या कलमात सहा ते चौदा वयोगटातील सर्व मुलांसाठी मोफत व सक्तीच्या शिक्षणासाठी तरतूद आहे? राईट आन्सर आहे कलम एकवीस ए. नेक्स्ट, मूलभूत अधिकारातील खाजगीपणाचा अधिकार कोणत्या कलमामध्ये समाविष्ट करण्यात आला आहे? तर राईट आन्सर आहे जीव जीवनाचा आणि व्यक्तिगत स्वातंत्र्याचा अधिकार. यानंतर पुढील प्रश्न, राज्यनीतीच्या मार्गदर्शक तत्वांच्या संदर्भात कोणते गुणवैशिष्ट्य गैरलागू ठरते? तर ते आहे न्यायालयीन निर्णय योग्य. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेचे कलम चाळीस हे कशाशी संबंधित आहे? तर ते आहे पंचायत राज. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेमध्ये आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षा यांचा समावेश पुढीलपैकी कशात केलेला आहे? तर तो आहे राज्याची मार्गदर्शक तत्वे. यानंतर पुढील प्रश्न बघूयात, भारतीय राज्यघटनेचे कलम एक्कावन्न ए कशाशी संबंधित आहे? तर ते आहे मूलभूत कर्तव्ये. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या विधेयकास संसदेच्या प्रत्येक सभागृहाने विशेष बहुमताने संमत करणे बंधनकारक आहे? तर योग्य उत्तर आहे घटना दुरुस्ती विधेयक. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या व्यक्तीला पदावरून दूर करताना महाभियोग पद्धत वापरली जात नाही? तर ते आहेत राज्यपाल. पुढील प्रश्न, जेव्हा डॅडॅश अविश्वास ठराव होतो तेव्हा मंत्रिमंडळ बरखास्त होते, तर लोकसभेत. पुढील प्रश्न, कॅबिनेट या संज्ञेचा राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये उल्लेख केलेला आढळतो? तर तो आढळतो कलम तीनशे बावन्न. नेक्स्ट, भारतीय राज्यघटना डॅडॅश रोजी स्वीकारण्यात आली, तर ती स्वीकारण्यात आली आहे सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी. पुढील प्रश्न, कोणत्या तरतुदीद्वारे न्यायालयीन हस्तक्षेपाच्या माध्यमातून मूलभूत अधिकारांच्या संरक्षणाची हमी मिळते?
योग्य उत्तर आहे अनुच्छेद बत्तीस. पुढील प्रश्न, भारताच्या राज्यघटनेच्या भागात नागरिकांच्या मूलभूत हक्कांविषयी तरतूद करण्यात आल्या आहेत? तर ते आहेत तिसऱ्या भागात. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते उद्दिष्ट राज्यांच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये समाविष्ट नाही? तर ते आहे देहांतांची शिक्षा रद्द करणे. नेक्स्ट, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था म्हणजे संसद. राष्ट्रपतींकडून लोकसभेमध्ये अँग्लो इंडियन सदस्य नेमले जातात, तर ते नेमले जातात दोन. नेक्स्ट, महाराष्ट्रातून लोकसभा व राज्यसभेवर निर्वाचित होणाऱ्या सदस्यांची एकूण संख्या किती? तर ती आहे सदुसष्ट. नेक्स्ट, भारतीय न्यायपालिकेचे वैशिष्ट्य कोणते? तर ती एकेरी व एकात्म न्यायपालिका आहे. नेक्स्ट, उच्च न्यायालयाचे न्यायाधीश कोणाकडून नियुक्त केले जातात? तर ते केले जातात राष्ट्रपतींकडून. नेक्स्ट, विधान परिषद असलेल्या राज्यातील विधान परिषदेत कमीत कमी चाळीस व जास्तीत जास्त त्या राज्यातील विधानसभा सदस्य संख्येच्या किती सभासद असू शकतात? तर एक तृतीयांश. तर विद्यार्थी मित्रांनो, कल्याण डोंबिवली महानगरपालिका टेक्निकल नॉन टेक्निकल तसेच D M R technical non technical material हवं असेल ते Application download करा. फ्री ऑनलाईन टेस्ट आहेत, त्या तुम्ही अटेम्प्ट करू शकता. तसेच जर आपणाला फक्त ऑनलाईन टेस्ट हवे असेल तर आपल्याकडे अडीचशे प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, पंचवीसशे प्लस प्रश्न कव्हर केले आहेत. प्राईज आहे अडीचशे, ज्यामध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर प्रोव्हाइड केला आहे. याचा जर फायदा घ्यायचा असेल तर Application download करा. यापैकी कोणतंही मटेरियल हवं असेल तर ते नक्की परचेस करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.